कळवण येथील विठ्ठल मंदिरात भाविकांची अलोट गर्दी. कळवण नगरी विठू नामघोषात दुमदुमून निघाली. मंदिराच्या बाहेर भाविकांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. कळवणसह परिसरातून मोठ्या संख्येनं पायी दिंड्या कळवण येथे दाखल झाल्या. कुणी पायी तर कुणी गाड्यांच्या सहाय्यानं दिंड्या कळवण पुण्यनगरीत दाखल झाल्या. यावेळी कळवणमधील विठू नगरी दुमदुमून गेली होती.
आज या ठिकाणी कळवण शहरामध्ये परंपरेने चालत आलेली ही आषाढी एकादशी महावारी, तसंच आता 13 वर्षापासून नवीन मंदिराचं सगळं काम झाल्यापासून तर आज या मंदिरामध्ये पूर्वीच्या काळापेक्षा आत्ता या काळामध्ये सर्वात जास्त हा जनसमुदाय या ठिकाणी जमा होत आहे. प्रति पंढरपूर संबोधन केल्याप्रमाणे भगवान पंढरीधीश पांडुरंग साक्षात या ठिकाणी पंढरीचे स्वरूप आहे. पंढरीमध्ये जे भगवान पांडुरंग विराजमान आहे तेच या कळवण नगरामध्ये स्थापित झालेले आहे. तर अशा या दरवर्षीप्रमाणे या यात्रा महोत्सवाला पंढरपुराचं जे प्रति पंढरपूर म्हणून कळवण म्हटलं गेलेलं आहे, तर भगवान पंढरीधीश पांडुरंग या ठिकाणी स्वतः विराजमान झालेले आहे.
काय सांगाल, आतापर्यंत किती संख्येने भाविक भक्त या ठिकाणी विठुरायाचे दर्शन घेतले?
आता सकाळ.
असतो आणि कुठलाही भाविक नाराज होणार नाही याची आम्ही काळजी घेतो.
हो, तरी पण बाहेर ज्या काही फ्रूटच्या गाड्या आहेत, मंदिर परिसराच्या आवारामध्ये फ्रूटच्या काही गाड्या आहेत, त्याबद्दल भाविक नाराज झाले.
आज बाजार, आज तेच सांगतो, आज बाजाराचा दिवस आहे. बाजार असल्या कारणाने त्या फ्रूटच्या गाड्या तिथे लागल्या आहेत, पण त्यांना सुद्धा आम्ही रिक्वेस्ट केली, काढायला लावल्या आहे त्यांनी.
चालू वर्षी मंदिराचं बांधकाम पूर्ण दुरुस्त काम चालू असल्यामुळे थोडीशी गैरसोय झालेली आहे आणि बुधवारचा दिवस असल्यामुळे बाजाराची गर्दी आहे. बाजाराचं नियोजन केलेलं आहे, पण ते व्यवस्थित आमच्या काही गाडीवाल्यांनी अतिरेकीपणा करून थोडेसे लावलेले आहे, त्याच्यामुळे थोडीशी गैरसोय झालेली आहे. त्याबद्दल आम्ही त्यांच्या दिलगीर व्यक्त करतो.
प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.